आम्ही सदैव सुडके. जवळी येता चोर धाके. जाऊ पुढे भिके. कुत्री घर राखती. नांदणूक ऐसे सांगा. नाही तरी वाया भागा. थोरपणा अंगा. तरी ऐसे आणावे. अक्षरी साचार केले सायासानी घर. एरंडासी हार. दुजा भार न साहती. धनकन घरोघरी. पोट भरे भिकेवरी. जतन ती करी कोण गुरे वासरे. झाली सकळ निश्चिती. भांडवल शेण माती. जुळजुळती भिंती. वृंदावने तुळशीची. तुका म्हणे देवा. अवघा निर्विला हेवा. कुटुंबाची सेवा तोची करी आमुचा. तुकाराम महाराज स्वतःबद्दल म्हणतात, आम्ही नेहमी दैववानच आहोत, कारण निष्कांचन चोर आमच्याजवळ यायला भीतात. आम्ही भिक्षा मागायला गेलो की मागे कुत्रे आमचे घर राखतात. अशी कोणाची नांदणूक आहे का ते सांगा. तशी नसेल तर घरादाराची व्यस्त कर्ज व्यर्थ कष्टच होतील. थोरपणा जर अंगी आणावायचा असेल तर तो आमच्यासारखा आणा. आम्ही मोठ्या कष्टाने असे अक्षय आणि खर खरे घर घेतले आहे की त्या घराला एरंडाची आणि शेराची लाकडे वापरली आहेत. ती दुसऱ्याचा भार सहन करीत नाहीत. याचा अर्थ असा की घराच्या बांधणीसाठी आम्ही फारशी चिंता केली नाही. आमचे द्रव्य आणि धान्य लोकांच्या घरोघरी भरलेले आहे. आम्ही कामापुरती भिक्षा मागून पोट भरतो. गोठे बांधूनही गुरेढोरे कोण जतन करीत बसेल? सर्व बाबतीत आम्ही निश्चिंत आहोत. शेण आणि माती हीच आमची सामग्री. शेणा मातीने सारवलेल्या भिंती आणि तुळशी वृंदावने स्वच्छ आहेत. अहो काय सांगू, देवाने आमची सर्व विषयाची हाव नाहीशी करून टाकली आणि आमच्या कुटुंबाची सेवा तोच करीत आहे.